नमस्कार मित्रांनो, तर गणपतीची तयारी करून झालेली आहे आणि आता फक्त आम्ही वाट पाहतोय ती भटजी काकांची आणि जेवणाची जोरदार तयारी चालू आहे. तर आम्ही आमच्या कोकणामध्ये पहिल्या दिवशी पाच प्रकारच्या भाज्या करतो आणि त्याच्यात मेन विशेष पारंपरिक पद्धतीने भाजी असलेली ती म्हणजे गाठीचं अळू. आणि भले तुम्ही दोन भाज्या करा पण गाठीचं अळू हे पाहिजेच. आणि पाच प्रकारचे आम्ही फळं करतो, गोड फळं करतो, त्यामध्ये करंजी, लाडू, चकली करा तुम्ही, असे पाच प्रकारची फळं करतो. तर अशा प्रकारे आमची भाजी वगैरे सर्व चिरून झालेलं आहे आणि अर्धं जेवण पण बनवून झालेलं.
करा काय तर आणि खाय त्याच्यात टाकणार ते आणि तडे.
तर हे बघा, आता आई करंजा तळत आहे.
ओ भैया ऑल
पाच मिनिटांनी.
क्याची भाजी, बटाट्याची भाजी, केळीची भाजी आणि इधर है
हो, सात पाना काढू होई ती वाडी.
वाडये बाबांका वाडे ठेवून घ्या.
ती बाबांचीच सांगते मी. आणि गणपती मग मग एक शेवटच्या पानावर.
डाळ, भात.
इकडे हा मग झाला तर बरोबर.
हो हिची वैली.
वनस्पती सभूतं गन्धाढ्यो गन्धवतमाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं धूपं दर्शयामि. हम्म, पुढे कापूर.
हय, असा ठेवा.
हम्म. फुलांचा हार आणलाय मग.
फुलांचा भात.
हा बा फुला घालता तांबडी. सर्वभूषादिके सौम्य लोकलज्जा निवारणमयोपाद्यं वासुवस्त्रोपस्कार कार्पासवस्त्रं समर्प. नैवेद्याक घ्या हा काय. हा पुढे नैवेद्याक पाणी पिरे. आता आता पाणी पि. गुड खाद्य नैवेद्यं निवेदयामि. प्राण तामला फूल दुर्वा घ्या, प्रदक्षिणा काढ मागे. देवतानि तानि तानि तस्मात् कारण भाव. तीन वेळा पाणी पी. कर्मा
दक्षिणा इतकी तुमची तयार ठेव.
प्रतिवार्षिक प्रमाणे पार्थिव गणपती पर यांच्या वास्तूमध्ये.
पूजा.
ते पानवर करतो.
तर अशा प्रकारे पूजा करून झालेली आहे आणि भटजी काकांनी गाराणंसुद्धा घातलेलं आहे. आणि आता आम्ही सर्वजण पाया पडत आहोत गणपतीचे आणि ह्याच्यानंतर आता जेवण वाढायला सुरुवात करणार आहोत, कारण पोरं पण भुकेलेली आहेत. तर आता आम्ही जेवण वाढणार. तर जेवण वाढताना आमच्या इथे पहिल्या दिवशी केळीच्या पाच पानांवर जेवण वाढलं जातं. एक उंदीर मामासाठी असते आणि छोट्या छोट्या सात वाड्या केल्या जातात.
आणि दोन पानं त्यामधून खेचतो आणि नंतर जेवायला आम्ही सुरुवात करतो. आणि आजच्या दिवशी विशेष म्हणजे आम्ही आमच्या इकडे जे आमचे कुत्री मांजरं वगैरे आहेत त्यांना पण आम्ही उष्ट अन्न देत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही वेगळं पान बनवतो आणि सर्व घालतो त्याच्यामध्ये, भले त्यांनी खाऊ दे किंवा नको घालू दे, पण त्यांनासुद्धा आम्ही चांगलंच देतो. तर अशा प्रकारे आता आम्ही सर्वजण जेवत आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.